जेवढ्या सभा झाल्या तेवढ्या सभांना महिलांची उपस्थिती ही प्रार्थनीय आहे आणि म्हणून तुमचा आभार आणि अभिनंदन पण करतो. या देशाची निवडणूक आहे आणि या देशाच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी पंतप्रधान मोदी साहेबांना या ठिकाणी निवडून देण्यासाठी महिलांनी संपूर्ण जिद्द ठरवलेली आहे आणि या जिद्दीसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे उमेदवार, खरं म्हणजे या उमेदवारांना काय सांगू मी, आपल्यातर्फे काय सांगू, तर मला वाटते की या ठिकाणी आपण निवडून आलेला आहात. ही उपस्थिती बघून मला एवढी उपस्थिती कधी दिसत नाही आणि या तालुक्यातल्या कधी चार सभा कधी झाल्या नाही, इतर तालुक्यात एक किंवा दुसरी सभा उमेदवाराची, पण लोकसभेच्या उमेदवाराच्या चार सभा ह्या पहिल्या पालीमध्ये झाल्या. आणि म्हणून मी सर्वांचंच अभिनंदन करतो, उमेदवारांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे माजी आमदार आणि आमचे नेते सन्माननीय धैर्यशील दादा पाटील, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, मित्रांनो, भगिनींनो, खरं म्हणजे या मतदारसंघाची दिशा बदललेली आहे. आपल्याला सांगितलं पाहिजे, जे आम्ही आयुष्यभर एकमेकाच्या एकमेकाच्या विरुद्ध लढत होतो त्या ह्या ठिकाणी आपण आता एक संघी झालो, एका विचारानं आलोय. म्हणजेच धैर्यशील दादा तर आलेच, पण धैर्यशील दादांबरोबर प्रकाश भाऊ पण आले, प्रकाश भाऊंबरोबर रासपवाले आले, मनसेवाले आले. कुठलाही पक्ष या मतदारसंघात विरोधात राहिलेला नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू चाहतोय की या ठिकाणी मी पेणच्या सभेत आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आले होते, त्यांच्या सभेत जाहीरपणे सांगितलं, साहेब या मतदारसंघातून पन्नास साठ सत्तर हजाराची आघाडी दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि म्हणून आमचा सर्व कार्यकर्ता, आमची भगिनी ही आमची सज्ज झालेली आहे, सज्ज झालेली आहे. आणि सात तारखेला घड्याळाच्या निशाणीवर बटन दाबणार आहोत. आपल्याला सांगितलं पाहिजे, मोदी साहेबांची निशाणी आहे कमळ, परंतु त्या मशीनमध्ये कमळाची निशाणी नाही आहे. कमळाच्या निशाणी बरोबर घड्याळाची निशाणी आहे आणि घड्याळाची निशाणी आपल्या साथीला आहे. घड्याळाची निशाणी साथीला असल्या कारणानं आपल्याला या ठिकाणी विरोध हा राहिलेला नाही. या मतदारसंघात मॅक्झिमम मॅक्झिमम मतं जी आहेत ती तटकरे साहेब आपल्या पारड्यात पडतील हे ऐकून घ्या. आणि म्हणून या मतांसाठी आपल्याला पुढच्या दृष्टीनं घोडदौड करायला पाहिजे. तुम्ही आता ह्या तालुक्याचा मतदारसंघाचा संपूर्ण प्रचार संभा प्रचार सभा संपल्या, या ठिकाणी आता कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन त्या ठिकाणी घड्याळाच्या निशाणीचं चिन्हाचं बटन दाबायचं म्हणून हे प्रत्येक घरोघरी प्रचार करा. आणि आपला जो टार्गेट आहे त्या टार्गेटला कमी येता कामा नये, नाहीतर आपल्या भगिनींचा पहिला अपमान होईल. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, कारण पुढच्या मिटिंग आहेत त्यांना दोन तीन, मी जास्त बोलत नाही, नंतर सत्कार करताना आणखी जास्त बोलू, परंतु आता तुम्ही या ठिकाणी निवडून आलात अशी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो, सर्वांच्याच वतीनं शुभेच्छा देतो. तुम्ही शंभर टक्के नाही एकशे एक टक्का ह्या ठिकाणी निवडून आलात, कुठेही आमचा विरोध राहणार नाही. पण तरी सुद्धा पन्नास साठ सत्तर हजाराच्या आघाडीनं आम्ही हा मतदारसंघ निवडून देऊ एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. मोडलेल्या माणसांचे दुःख सारे झेलताना, मोडलेल्या माणसांचे दुःख सारे झेलताना या अनाथांच्या उशाला दीप लावूया. कोणती न जात तयांची, कोणता न धर्म तयांचा. दुःख विजले दोन अश्रू माणसातल्या माणसांसाठी, सर्व सन्मान्यांचे दुःख समजून घेण्यासाठी गेली अनेक दशकं रायगडच्या जनतेसाठी अविरत सेवा करणारे सन्माननीय महायुतीचे उमेदवार आदरणीय तटकरे साहेबांना विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं.
देशाच्या उद्याच्या अधोरेखित असलेल्या भविष्याच्यासाठी अठराव्या लोकसभेला महाराष्ट्रातल्या तिसऱ्या टप्प्याचं म्हणजे रायगडमधील सात तारखेला जे मतदान होणार आहे, या मतदानासाठी आज सुधागड तालुक्यात चौथी सभा आणि परळीच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये ज्या प्रचंड सभेला नुकतंच ज्यांनी या ठिकाणी संबोधित केलं ते या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, जिल्ह्याचे वरिष्ठ नेते सन्माननीय रविशेठ पाटील, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील दादा पाटील, आज आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले प्रकाशजी देसाई, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश पातळीवरील सेवा दलाचे अध्यक्ष कार्याध्यक्ष गीताताई पालरेचा, रविशेठ देशमुख, मपाराजी, आर पी आयचे सन्माननीय प्रमुख, मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष या सर्वच आपल्या आघाडीच्या मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय तालुका जिल्हा स्तरावरील पदाधिकारी, पत्रकार मित्र, सन्माननीय व्यासपीठ आणि अभूतपूर्व संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या या परिसरातील बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, रवी शेठ, धैर्यशील दादा म्हणाले ते खरं आहे. प्रकाश भाऊ तुम्ही म्हणाला की आजच्या या एका दिवसात ही चौथी सभा आहे. मी सुद्धा सुधागड तालुक्यामध्ये पंच्याऐंशी सालापासून वेगवेगळ्या कारणाच्या निमित्ताने आलो. कधी बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आलो, कधी माझ्या निवडणुकीच्या निमित्ताने आलो, कधी तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आलो. पण एवढी अभूतपूर्व गर्दी, अभूतपूर्व जनसागर आणि विशेष करून महिला भगिनींची प्रचंड उपस्थिती माझ्या राजकीय आयुष्यात मी आज पहिला प्रथम अनुभवत आहे. त्याच्याबद्दल तुमचे सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा आज गौरवशाली महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिनाच्याही शुभेच्छा देतो, कामगार दिनाच्या सुद्धा आज या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि या निवडणुकीचं ऐतिहासिक महत्व माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं. परळी, जांभूळपाडा हा सगळा सुधागड तालुक्यातील एक महत्वाचा भाग त्या ठिकाणी मांडला जातो. सामाजिक अभिसरण, वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळे धर्मीय नागरिक या सगळ्या परिसरामध्ये गुणागोविंदाने राहतात. मगाशी चंद्रगावाला सुद्धा ऐतिहासिक स्वरूपाची सभा त्या ठिकाणी झाली. दुर्दैवाने मला त्या ठिकाणी पोचता आलं नाही, पण तिथे सुद्धा एवढ्या इतकी त्या ठिकाणी उपस्थिती होती. अशा वेळेला देशाच्या या संसदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने हे जाणीवपूर्वक प्रश्नचिन्ह निर्माण त्या ठिकाणी केले जातात. काय पहिलं प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे की मोदी साहेब पुन्हा एकदा या देशामध्ये सत्तेवरती आले, ते पंतप्रधान जर काय झाले तर संविधान रद्द केलं जाईल, लोकसभेची शेवटची निवडणूक असेल. काल तर राहुलजींनी कहरच केला. धैर्यशील दादा, राहुलजींनी सांगितलं की मोदी सरकार जर काय पुन्हा एकदा सत्तेवरती आलं तर हे घटना फाडतील. मला आज तुमच्या साक्षीने राहुल गांधींना प्रश्न विचारायचा. राहुल गांधी मोठे आहेत, देशातले आहेत, पण मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखालचं सरकार काँग्रेसचं होतं आणि मनमोहन सिंगाने जे बिल मांडलेलं होतं ते बिल फाडणारे महाभाग तुम्ही होतात. आपल्या पक्षाचा नेत्याचा अवमान तुम्ही केलात आणि मनमोहन सिंग त्यावेळेला राजीनामा देणार होते. आपल्या नेत्याच्या प्रती ज्या नेत्यांनी सुसंस्कृत देश घडवला, एक नेतृत्व अतिशय उत्तम मध्ये कशा असावं ते मनमोहन सिंगाने त्या कालावधीमध्ये दाखवलं. त्यांनी राष्ट्रहिताच्या साठी केलेलं एक बिल राहुल गांधी तुम्ही परदेशावर आल्याच्या नंतर फाडून टाकलं. ही तुमची विचाराची दिशा. आणि आज ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी घटनेच्या चौकटीच्या अधीन राहून या देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि आज जवळपास ऐंशी टक्के लोक उपस्थिती असलेल्या माझ्या महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून जे काही क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे ते आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून स्वागत करत आहे. आणि उद्याचा देश बलवान करण्यासाठी जी काही पावलं उचलली जात आहेत त्याच्या माझ्या समस्त महिला भगिनींचा सहभाग ठळकपणे आपल्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली.
घटना तरी नेमकी काय? देशाला स्वातंत्र्य मिळालं, खंडप्राय असलेला तुमचा आणि माझा देश, अनेक बोलीभाषेंचा देश, न मोजता येणाऱ्या भाषांचा देश, तितकेच समाज, अनेक धर्मीय देश, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला देश एकसंघ राहायचा असेल तर देश कसा चालवायचा असा प्रश्न ज्यावेळेला त्यावेळच्या सत्ताधीशांच्या पुढे पडला, त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक घटना समिती स्थापन झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगभराच्या राष्ट्राचा अभ्यास केला. त्यांनी फ्रान्सचा केला, इटलीचा केला, ग्रेट ब्रिटनचा केला, अमेरिकेचा केला, चीनचा केला, जपानचा केला, आफ्रिका खंडाचा सुद्धा केला. त्यांच्या लक्षामध्ये आलं की त्या त्या देशामध्ये पद्धती वेगळी आहे, पण त्या त्या देशामध्ये सरकार ठरवण्याचा अधिकार मुठभर लोकांना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जाणलं की ती दूरदृष्टीचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते की त्यांनी हे जाणलं आणि या देशाचं सरकार कोणी चालवावं, या देशात कोणा विचाराचं सरकार यावं, या देशाचं नेतृत्व कोणी करावं, हा ठरवण्याचा अधिकार गौतम अदानी किंवा मुकेश अंबानी पुरता सीमित ठेवला नाही, तर या परळीच्या नाक्यावरती असलेल्या भगिनींना सुद्धा तेवढा समान अधिकार दिला. त्याच्यातून या देशाची लोकशाही व्यवस्था मजबूत सिद्धांतावरती उभी असलेली आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळू शकते. या देशाने सुद्धा अनेक सरकार पाहिले. शहात्तरच्या आसपास आणीबाणी ज्यावेळेला जाहीर झाली, आणीबाणीच्यामुळे प्रचंड प्रमाणावरती आक्रोश देशाच्या जनतेमध्ये निर्माण झाला. जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ त्यावेळेला उभी झाली, त्याला या देशातील सर्वच राजकीय पक्ष जनता पक्षामध्ये विलीन झाले. इंदिरा गांधींच्या त्यावेळच्या त्या भूमिकेला सामोरं गेले. खंडप्राय असलेल्या देशातील पहिल्या प्रथम काँग्रेसचं सरकार पराभूत केलंच, इंदिरा गांधींचाही पराजय झाला, संजय गांधींचा सुद्धा पराजय झाला आणि जनता पक्षाचं सरकार एकोणीसशे सत्याहत्तर साली अस्तित्वात आलं. ऐंशी साली पुन्हा इंदिराजी आल्या. चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधींच्या हत्येच्या सहानुभूतीच्या ह्याच्यावरती राजीव गांधीजींनी मध्यवर्ती निवडणूक घोषित केली. देशभरामध्ये वातावरण एक वेगळ्या पैकी त्यावेळेला झालं. जे यश पंडित जवाहरलाल नेहरूंना मिळालं नाही, जे यश इंदिरा गांधींना मिळालं नाही, ते यश मिळवत राजीव गांधींनी चारशे पेक्षा जास्ती जागा या देशामध्ये जिंकल्या. माझ्या राजकीय जीवनाला चाळीस वर्ष तेवीस मेला म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये पूर्ण होते. एकोणीसशे पंच्याऐंशी साली इंडियन नॅशनल काँग्रेसच्या वतीने मला पंजाबच्या निशाणीवरती उमेदवारी मिळाली होती. त्याला या पेण मतदारसंघामध्ये नामदेव शेठना मिळाली होती खैरे साहेबांनी. चाळीस वर्षाची पूर्वीची आठवण मी एवढ्यासाठी सांगतोय, इतकं प्रचंड बहुमत राजीव गांधींच्या सरकारला मिळालेलं असताना सुद्धा एकोणीसशे एकोणनव्वद साली काँग्रेस पक्षाचा पराजय झाला. सरकार आलं विश्वनाथ प्रताप सिंगांचं, त्या सरकारला पाठिंबा दिला भारतीय जनता पक्षाने. मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. देशभरामध्ये आगडोंब उसळला आणि विश्वनाथ प्रताप सिंगांनी राजीनामा दिला. त्यांच्याऐवजी चंद्रशेखर सर पंतप्रधान झाले. चंद्रशेखर पंतप्रधान झाले, त्या सरकारला पाठिंबा दिला राजीव गांधींनी. ज्या चंद्रशेखरांनी तरुण तुर्क नावाची संघटना काँग्रेस पक्षांतर्गत बांधली, इंदिरा गांधींच्या वरती प्रखर टीका केली, जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीमध्ये योगदान मोठ्या प्रमाणावरती दिलं, त्या सत्ता परिवर्तनामध्ये त्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणावरती राहिला, त्या चंद्रशेखरांच्या सरकारला काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिला, राजीव गांधींच्या काँग्रेस पक्षाने.
काही महिन्याच्या आत पाठिंबा काढला गेला. का पाडला गेला तुम्हाला थोडंसं तपशीलवार सांगतोय. राजीव गांधींच्या घरावरती दोन पोलीस पाळीत ठेवतायत असं कुठेतरी वातावरण त्यावेळेला निर्माण केलं गेलं. दोन पोलिसांची पाळत माझ्या घरावरती ठेवले जाते म्हणून काँग्रेस पक्षाने चंद्रशेखरांचा सरकारचा पाठिंबा काढला आणि एक्क्याण्णव सालामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला पुन्हा एकदा या देशामध्ये सामोरं झालो. एक्क्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव तीन वर्षामध्ये सलग तीन वेळा निवडणुका झाल्या. वाजपेयी साहेबांसारखं सरकार त्या ठिकाणी आलं, युपीएचं सरकार दहा वर्ष त्या ठिकाणी राहिलं आणि चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण झाला देश समोर गेला, त्याला मी सुद्धा लोकसभेला उभा राहिला होतो. धैर्यशील दादा, त्यावेळेला देशामध्ये असं वातावरण होतं की पुन्हा एकदा कदाचित युपीएचं सरकार येईल. पण भारतीय जनता पक्षाने अतिशय राजकीय दृष्ट्या योग्य पद्धतीचा विचार करत त्यांच्या गोव्याच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदी साहेबांची घोषणा केली. या देशामध्ये पहिल्या प्रथमच मी अतिशय नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगतोय, गांधी नेहरू परिवाराखेरीज तिसऱ्या व्यक्तीच्या नावाने या देशामध्ये मतं मागितली गेली. त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र मोदी आणि या देशातल्या शंभर कोटी जनतेने त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि भारतीय जनता पक्षाचं एनडीए प्रणित सरकार त्या ठिकाणी आलं. मलाही पराभूत व्हावं लागलं. याचा उल्लेख प्रकाश भाऊ तुम्ही या ठिकाणी केला. किती मतांनी मी पराभूत झालो? एकवीसशे. आपल्या मतदारसंघामध्ये दोन हजार तीनशे साठ मतदान केंद्र आहे. सुनील तटकरे नावाचे तीन तटकरे त्यांनी उभे केले. तटकरेला पाडायला त्यांना तटकरेच लागला, त्यांना सतरा अठरा हजार मतं पडली. एका मतदान केंद्रावरती जरी प्रकाश भाऊ मला एक मत वाढलं असतं तरी मी दोन हजार चौदाला विजयी झाला. पण त्याहीपेक्षा मोदी नावाचं वलय त्यांच्या पाठीमागे इतकं मोठ्या प्रमाणावरती राहिलं, ते अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी उभा करण्यामध्ये देशभरामध्ये एक वातावरण निर्माण झालं. त्यावेळेला जर काय वलय गीते साहेब तुमच्या मागे नसतं तर दोन लाखाच्या फरकाने तुम्हाला मुंबईला मी घरी पाठवलं असतं, हे मला आज या ठिकाणी सांगायचं. राजकारणामधली ज्या वेळेला वैविध्यता येते टीका टिप्पणी तुम्ही जरूर करा. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये तुम्ही मंत्री राहिलात, मोदी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री राहिलात आणि आज भारतीय जनता पक्षाला बकासूर म्हणून तुम्ही त्या ठिकाणी देता. तुमच्या आयुष्यातल्या आठ निवडणुका, आठ या आठी निवडणुका अनंत गीतेंनी भारतीय जनता पक्षाच्या सोबत लढवल्या. एक गंमत सांगतो तुम्हाला. आता आज रविशेठ, धैर्यशील दादा, प्रकाश भाऊ, गीताताई सगळेजण सांगतात मतदानाला त्या दिवशी जा आणि सुनील तटकरेला मतदान त्या ठिकाणी करा. सरकारच्या वतीने प्रचार फेरी निघते, मतदान चुकू नका. रविशेठ, काय गंमत आहे, आपल्या मतदारसंघातले खासदार जे आहेत त्यांचं नाव आहे मुंबईला, त्यांचं नाव त्यांच्या तिसंगी गावात नाही. आणि एकमेव विक्रम करणारे हे उमेदवार आहेत की गेल्या आठ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश भाऊ त्यांनी मतदानच केलं नाही, कारण मतदानाच्या दिवशी ते इथे असतात. स्वतःचं मत फुकट घालवणारी माणसं लोकांच्या मताच्या बाबतीमध्ये काय सांगू शकतात त्याचा विचार करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. तिसंगी नांदावाचं त्यांचं गाव, माझ्या दोन्ही निवडणुकीमध्ये त्यांच्या तिसंगी गावात राजेश त्यांच्यापेक्षा दुप्पट मतं तिसंगीकरण दिली, ज्या गावामध्ये मी फक्त एकदाच गेलो, यांच्या जन्मगाव गावामध्ये असलेल्या आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये मत आहे.
गावात नाही पद आणि नाव हवं गणपत.
पिनला पिनला माहिती
आज ठीकठाक करता, टीका टिप्पणी करू शकता. तुम्ही आज आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये शंका निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की पुन्हा एकदा देशामध्ये भारतीय जनता पक्ष प्रणित सरकार त्या ठिकाणी आलं की संविधान रद्द केलं जाईल.
बांधा पाट्याला जायचे म्हणते तिकडून खालनं फिरून आलो लांब. इकडून आलाय का?
या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं मजबूत केलंय.
हा मग.
मोदी साहेब वारंवार सांगतात की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत संविधान बदललं जाणार नाही. अमितभाई सांगतात, एकनाथराव शिंदे सांगतात, देवेंद्रजी सांगतात, अजितदादा सांगतात, सुनील तटकरे सांगतो, रवी शेठ सांगतात, धैर्यशील दादा सांगतात, व्यासपीठावर प्रत्येक जण सांगतो चंद्र सूर्य असेपर्यंत संविधान बदललं जाणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा आहे. या जाहीरनामाच्या पहिल्या पानावरती आम्ही स्पष्ट लिहिलेलं आहे, आमचा मूलमंत्र भारताचं संविधान. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे, भारतीय जनता पक्षाची सुद्धा धैर्यशील दादा तीच भूमिका आहे, शिवसेनेची सुद्धा तीच भूमिका आहे. ज्या संविधानाच्या आधारित आज आम्ही सत्तेवरती बसलो. का सुनील तटकरे आज या ठिकाणी खासदार म्हणून उभा आहे? का रवी शेठ आमदार आहेत? का धैर्यशील दादांना दोनदा प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली, मतांचा अधिकार तुम्हाला दिला, म्हणून आज खासदार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. हे सारं काही श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं, पण त्याच्यावरूनच आंबेडकरी चळवळीमध्ये जनतेच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अल्पसंख्याक समाजामध्ये विखार निर्माण केला जातो. हो, मी आरोप करतो आज तीनशे सत्तर कलम, तीनशे सत्तर कलम काय? इंदिरा गांधी पंतप्रधान होता, शेख अब्दुल्ला मुख्यमंत्री होते, जम्मू काश्मीरचे काय वातावरण निर्माण झालं. तीनशे सत्तर कलम याचा अर्थ त्या कलमाचा वापर करत देशामध्ये काही परिस्थिती चमत्कारी निर्माण झाली तर त्याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी केंद्र सरकारला विशेष अधिकार हे तीनशे सत्तर कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ठेवलं. त्या कलमाचा वापर करत जम्मू काश्मीर केंद्रशासित नुसतं बनवलं नाही, जम्मू काश्मीरमध्ये कुठलाही बाहेरच्या नागरिकाने या देशातल्या व्यवहार करायचा नाही, व्यवसाय करायचा नाही, जमीन खरेदी करायचा नाही, काही करायचं नाही, हे ते तीनशे सत्तर. तुमच्या आणि माझ्या देशाची ओळख आपण सांगतो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत. स्वामी विवेकानंदांनी ज्या ठिकाणी विश्वगुरूचा मंदिर त्या ठिकाणी दिला ती कन्याकुमारी आणि हे काश्मीरचं. पण आज त्याच बाबतीमध्ये संभ्रम निर्माण केला जातो. तीनशे सत्तर कलम होतं म्हणून मुस्लिम समाजाला त्रास झाला नाही, उठलं म्हणून अजिबात त्रास झाला. सीएचा कायदा काय नेमका म्हणतो, या देशाची फाळणी झाली, या देशाला ज्यावेळेला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला या देशातील जे हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध, शीख, जैन बांधव जे शेजारच्या पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश, नेपाळमध्ये गेले त्यांना परत आपल्या मातृभूमीमध्ये यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची वर्ष कमी करणं हा सीएए कायदा आहे. मी गेले चार दिवस अनंत गीतेनं आव्हान देतोय की या कायद्यामध्ये मी जे सांगितलं याच्यापेक्षा वेगळं आहे आणि या देशातील मुस्लिम समाजाच्या मध्ये वेगळं काहीतरी त्याच्यामध्ये आहे, असं इथे जांभूळपाड्याला तुम्ही या या परळीला आणि या व्यासपीठावरती सांगा. निवडणुकीच्या राजकारणामधून आम्ही माघार घेऊ, पण
नियोजन कमिटी आहे ना त्यांची गाडी आणि
या समाजाचा तुम्ही आयुष्यभर द्वेष करताना काय काय कोणाकोणाचे उद्गार होते ते सगळ्यांना त्या ठिकाणी ज्ञात आहे. या देशामध्ये आणि या राज्यामध्ये किंवा निवडणूक लढवत असताना दोन हजार नऊ सालामध्ये ज्यावेळेला अनंत गीतेने निवडणूक लढवली, ज्या बॅरिस्टर अंतुले साहेबांनी धर्मनिरपेक्ष नेतृत्व या जिल्ह्यामध्ये दिलं, ते अंतुले साहेबांना पालीच्या एका सभेत प्रकाश भाऊ हिरवा साप ते म्हणाले आणि मुस्लिम जमातीला हिरव्या अजगराची उपमा देत त्यांनी त्यांचं मन काय ते दाखवून दिलं. आणि आज त्या समाजाच्या मार्फत वेडेवाकडे व्हॉट्सअपच्या द्वारे मेसेज पाठवले जातात. धर्माधर्मामध्ये समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करण्याचं काम केलं जातं. संविधानाच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो. हे फक्त चार जून पर्यंत आहे. चार जूनला ज्याला निकाल लागेल, देशामध्ये पुन्हा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार येईल. चार जूनच्या संध्याकाळपासून हे जे गायब होतील ते परत तुम्हाला दिसणार नाहीत, हे मला या ठिकाणी राजकीय दृष्ट्या सांगायचं. अशा वेळेला गेले चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना विकासाची कामं, रोडमॅप ते ठेवतच माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी काम केलं. जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, ओसवालजी त्यावेळेला वसंतराव या तालुक्याचं नेतृत्व ज्यांनी दीर्घकाळ केलं ते जिल्हा परिषदचे सदस्य होते. कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी त्यावेळेला जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणला. मोहन मायणी या मतदारसंघाचं प्रदीर्घ नेतृत्व केलं जवळपास पंचवीस वर्ष. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा राज्यमंत्री म्हणून ते नव्याण्णव सालामध्ये त्या ठिकाणी होते. रवी शेठ आपण नेतृत्व केलं, करता आहात, करतही राहणार आहात. धैर्यशील दादांनी नेतृत्व केलं. या सगळ्या मंडळींच्या मार्फत या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये जो दुर्गम तालुका आहे, आदिवासी बहुल तालुका आहे, ठाकूर समाजाची माणसं माझ्या या ठिकाणी गुणागोविंद राहतात, त्या या तालुक्यामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणावरती निधी आणला. आज गीतेजी तुम्हाला विचारतोय, या तालुक्यामध्ये एक फुटक्या कवडीचं काम, एक फुटक्या पैशाचं काम तुम्ही दाखवा. माझं आज तुम्हाला या ठिकाणी आव्हान आहे. आता हा सुनील तटकरे या तालुक्यामध्ये किती कोट्यावधी रुपयाचे योगदान आणले ते सांगू शकतोय. हा रस्ता आहे. आता गडकरी साहेबांचा मला शुभेच्छा देणारा व्हिडिओ आलाय, मी तो आता व्हॉट्सअपवरती तुम्हाला सर्वांना सेंड करणार आहे. आता आला, आता मोदी साहेबांचं काल मला पत्र आलंय, मोदी साहेबांनी पण मला काल पत्र दिलंय, ते पण मी उद्या प्रकाशित करणार आहे. त्या ठिकाणी थेटपणाने समान देशाचे पंतप्रधानांचा पाचशे त्रेचाळीस उमेदवारांच्या पर्यंत थेटपणाचा संवाद आणि शुभेच्छा कसे देऊ शकतात हे देशात पहिल्या प्रथम मोदी साहेबांच्या रूपाने माझ्यासारख्या चाळीस वर्ष काम केलेल्या कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा अनुभव. त्यांचं काल व्हॉट्सअपवरती पत्र आलंय आणि माझ्या नावाने आले, असं नाही जनरल पत्र, ते सुनील तटकरे त्याच्या मतदारसंघाचं नाव आणि त्याच्या मतदारसंघातले प्रश्न या साऱ्या गोष्टीचा उल्लेख करत देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला या बाबतीमध्ये पत्र लिहून शुभेच्छा देतात, याचा अर्थ पंतप्रधानांचं लक्ष त्यांच्या मतदारसंघापुरता सीमित नाही, अलाहाबाद किंवा गुजरातपुरता सीमित नाही, त्यांचं पूर्णपणाचं लक्ष देशातल्या खंडप्राय असलेल्या देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये असलेल्या या देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी आहे असं ते होतं. गडकरी साहेबांच्या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय महामार्गाचा उल्लेख केला गेला. याच रस्त्यावर ज्या वेळेला आपण वाकणपाली खोपोली अनेक वेळेला जात होतो त्यावेळेला खूप त्रास होत होता. राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा गडकरी साहेबांनी दिला, कॉन्क्रीटीकरणाचं काम एम एस आर डी सीने केलं. शिंदे साहेब त्यावेळेला या खात्याचे मंत्री होते. परळीचा बायपास असेल, पेडलीचा बायपास असेल, सुधागडचा बायपास असेल, पालीचा, पाली तालुक्यामध्ये अंबा नदीवरच्या पुलाची उंची वाढवायची असेल, थोडाफार पाऊस पडला की पाली बंद होते. ही सगळी कामं गेल्या पाच दहा वर्षामध्ये पायाभूत सुविधांची मोठ्या प्रमाणावरती निर्माण त्या ठिकाणी होत गेली आणि बदललेलं चित्र पाहायला मिळत आहे. मगाशी आम्ही सहज एक थकवा घालवण्यासाठी चहा घ्यायला थांबलो एका हॉटेलमध्ये, ज्याचा उल्लेख धैर्यशील दादांनी या ठिकाणी केला. मला आठवतं की पन्नास साठ वर्षापासून किंवा गेले दहा बारा वर्षापूर्वी या सगळ्या रस्त्यावरना प्रकाश भाऊ मी अनेक वेळा गेलं, मोजकी हॉटेल असायची आणि आता मोजता येणार नाही तितके हॉटेल तयार झाली आणि सगळे हॉटेल त्या ठिकाणी व्यवस्थित चालतात. एक रोजगाराचं प्रचंड आर्थिक उलाढाल त्या ठिकाणी होते. मोदीजी सांगतात ते सत्य आहे. बघा सोप्या भाषेमध्ये, बघा सोप्या भाषेत अर्थव्यवस्था वाढते म्हणजे नेमकी काय वाढते? याच परळीच्या बाजारपेठेत, जांभूळपाड्याच्या बाजारपेठेत, पेडलीच्या बाजारपेठेत आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणावरती येते. स्थानिकांनी काढलेली हॉटेल त्याच्यात आर्थिक उलाढाल होते. हे अर्थव्यवस्थे वाढल्याचं द्योतक आहे. नाही तर कोणी सांगेल की नेमकं काहीतरी मोदी सांगतात. आज आपल्याकडे चलनमलन एवढं वाढलं, पालीसारख्या बाजारपेठेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती उलाढाल त्या ठिकाणी वर राहिली. याचा अर्थ असा आहे की जी मोदीजींनी निर्णायक पैची भूमिका घेतली त्याला ताकद आणि शक्ती मिळते. आणि म्हणूनच सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळाच्या चिन्हावरती आपल्याला मतदान करायचं. भारतीय जनता पक्ष, शिवसेना यांच्यासोबत आज आम्ही पहिल्यांदाच आघाडी केली. का केली? लिहिलंय आम्ही निर्णय घेताना राष्ट्रासाठी राष्ट्रवादी, हे राष्ट्र नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरक्षित राहील, जगाच्या पाठीवर ते विकसित राष्ट्रांच्या मध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये होईल, त्या राष्ट्रहिताचा विचार करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रासाठी या एनडीएमध्ये सहभागी झाली. स्पष्टपणाची आमची भूमिका त्या ठिकाणी आहे. याचा अर्थ असा आहे की केवळ आम्ही निर्णय घेतल्याच्यानंतर टीका टिप्पणी करायची आणि त्यांनी मात्र त्या बाबतीमध्ये काही बोलायचंच नाही. अलीकडे आपण पाहिलं तर गीते साहेबांचं भाषण, बकासूर, टकमक टोक, बाटली, बूच, भूत, कुठलं वाक्य बाबा चुकलं असेल तर सांग, ही वाक्य ही वाक्य अलीकडं, आणि ते बंद करायचं, गद्दार भाषा काय. तीस वर्ष तुम्ही संसदेमध्ये राहिला, दहा वर्ष तुम्ही केंद्रीय मंत्री राहिलात, सांगा ना विकासाचा आढावा द्या, सांगा उद्याच्या पाच वर्षामध्ये तुम्ही काय काम करणार आहात. तुमचे सांगण्याची ती दानत नाही किंवा तुम्हाला ते सांगता येणार नाही, कारण समाज आणि धर्म याच्या नावावरती तुम्ही निवडणुका लढवत आलात, पण तुमची सामाजिक बांधिलकीचा स्पर्श तुमच्या आयुष्यात आला नाही. आमची बांधिलकी सर्वसामान्य माणसाची आहे. व्यासपीठावरती बसलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांची बांधिलकी सर्वसामान्य माणसाची आहे. आणि म्हणूनच यांनी हाक दिली आणि एका वेळेला सुधागड तालुक्यामध्ये इतक्या प्रचंड उपस्थितीमध्ये चार सभा झाल्या. आज सुधागड तालुक्याचा रेकॉर्ड माझ्यासारखा कार्यकर्ता पहिल्या प्रथम या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक, तसंच रेकॉर्ड ब्रेक मतदानामध्ये पण करा. त्या टोकापासून रवी शेठ बसलेल्या टोकापर्यंत, दादांपासून प्रकाश भाऊ हे दोन सोड आणि हे धरून सगळ्यांनी ठरवलं तुम्ही ठरवलं, सगळ्यांनी ठरवलं, माता भगिनी ठरवलं, रेकॉर्ड ब्रेक, सर्वाधिक एखाद्या तालुक्यामध्ये असलेलं मतदान, झालेलं मतदान आणि झालेल्या मतदानामध्ये महायुतीच्या उमेदवाराला मतदान, असं ज्यावेळेला आपण पर्सेंटेज काढू, टक्केवारी काढू, त्याला सुधागड तालुका क्रमांक एक वरती असेल असं मला आज उपस्थितीच्या माध्यमातून पाहायला मिळतं. पण तरी चार पाच दिवस आपण गाफील राहू नये, मतदारांच्या बरोबर आपण पोचावं, घड्याळाची निशाणी त्या ठिकाणी त्यांना सांगावी आणि घड्याळाच्या निशाणीवरती बटन दाबत चिन्हाच्या समोर आपण मला पुन्हा एकदा या संसदेच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी द्यावी. एक दिवस काही क्षण मतदान केंद्रामध्ये आपल्याला जावं लागेल. पुढची पाच वर्ष दोन हजार चोवीस चोवीस ते एकोणतीस पर्यंत पुढची चार वर्ष, पाच वर्ष, वर्षाचे बारा महिने, महिन्याचे तीस दिवस, दिवसाचे चोवीस तास, तासाचे साठ मिनिटं, मिनिटाचे साठ सेकंद, श्वासासोबत सुनील तटकरे तुमच्या सोबत आहे असं वचन या ठिकाणी अंत देतो आणि आपल्या सर्वांच्या प्रचंड उपस्थितीबद्दल अंतःकरणापासून ऋण व्यक्त करत असताना मतामध्ये सुद्धा याचं रूपांतर होऊन या रायगडमधला एक मावळा, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये जन्माला आला एक मावळा दिल्लीच्या सोबत त्या ठिकाणी काम करण्यासाठी पाठवा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद. या ठिकाणी आभार प्रदर्शनासाठी मी दीपक पवार यांना.